नमस्कार, मी निकिता, आपले हॅलो किचनमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तर आज मी गुलाबजामुनची रेसिपी बनवणार आहे. तर आता तुम्ही म्हणाल, गुलाबजामची रेसिपी तू मध्येच कशी बनवत आहेस, म्हणजे काही सण नाही वार नाही तर तू कशी बनवलीस? तर याचं उत्तर मी तुम्हाला शेवट देईल आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर गुलाबजामुनची रेसिपी बनवण्यासाठी मी यात एक ते दीड लिटर दूध घेतलेले. तुमच्या मनाने तुम्ही कमी जास्त दूध घेऊ शकता आणि गुलाबजामचा खवा बनवू शकता. अशा प्रकारे दूध हलवून घ्यायचे आणि त्याचा खवा तयार करायचा आहे पहिल्यांदा आपल्याला गुलाबजामुन बनवण्यासाठी. तर आपल्याला आता एक किलो साखर घ्यायची आहे. साखर पहा मी मोजून घेत आहे आणि सातशे सातशे ग्रॅमच म्हणायचं, सातशे पंचावन्न ग्रॅम होतं तेवढा मी खवा घेतलेला आहे. बारीक झाला आहे तो खवा दूध आटून. आणि गुलाबजामुन बनवण्यासाठी दोन ते तीन वाटे इथं मी मैदा घेतलेला आहे. पाहू शकता किती छान पद्धतीने आपला खवा तयार झालेला आहे. मगाशी दूध आटवत होतो ते अशा पद्धतीने खवा व्हायला हवा आहे. आणि आता हे सग सर्व मिक्स करून घ्यायचे. तुम्ही खवा बनवण्यासाठी कुठल्याही प्रकारचे दूध वापरले तरीही चालेल आणि जास्त खवा जरी नाही झाला, कमी झाला तरीही चालेल. कमी जास्त गुलाबजामुन होतील. पाहू शकता अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचे आणि आता हे एकजीव करून घ्यायचे. पाहू शकता अशा पद्धतीने मिक्स करून एकजीव करायला घ्यायचे. या पिठापासून असे छान असे गुलाबजाम तयार होणार आहेत की ते अगदी चार ते पाचच तासात मुरणार आहेत, म्हणजे आपल्याला खायला सारखे होणार आहेत. आणि त्यात थोडासा सोडा घालायचा आहे, खायचा सोडा घालायचा आहे, पाहू शकता. आणि त्यात मिक्स करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचा आहे सोडा. पाहू शकता अशा पद्धतीने छान असं मिक्स करून घ्यायचे. आणि त्यात आता आपल्याला लागेल तसे दूधही टाकून घ्यायचे आणि त्याचा एकजीव करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मिक्स करून त्याचा एकजीव करून घ्यायचा आहे. बघा आता या पद्धतीने त्या पिठाचा एकजीव झाला पाहिजे. दूध लागेल तसे ओतून एकजीव करायचे. गुलाबजामुन बनवण्यासाठी पीठ हे घट्टच राहिलं पाहिजे. एक फुलपात्रामधलं एवढं दूध शिल्लक राहिलेलं आहे.
आणि आता थोडंसं हाताला दूध लावून त्याचे गोल गोट्या म्हणजेच गुलाबजामुनचे गोल गोल आपल्याला तयार करून घ्यायचे. छोटं छोटं करायचे. आपण त्यात सोडा मिक्स केला आहे त्यामुळे ते फुगणार आहे. जास्तही सोड्याचा वापर करायचा नाहीये. पाहू शकता अशा पद्धतीने गोल करायचे. पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला गोळ्या सगळ्या पूर्ण करून घ्यायच्यात. आता थोड्याशा गोळ्या अजून पूर्ण करायच्या राहिलेल्या आहेत. पाहू शकता अशा पद्धतीने दूध लावून आपण गोळ्या तयार करून घ्यायच्यात सर्वच. अजून थोड्याशा गोळ्या तयार करायच्या राहिलेल्या आहेत, तेवढ्या करून घ्यायच्यात. पाहू शकता एवढ्या गोळ्या झालेल्या आहेत आणि आता तळायला घ्यायचे. पाहू शकता असं तेल तापलं पाहिजे आणि कमी जास्त फ्लेमवर आपल्याला हे करून घ्यायचे. छान असं लालसर भाजलं पाहिजे. पाहू शकता अशा पद्धतीने भाजलं पाहिजे. हे किती छान फुगायला लागलेलं आहे पाहू शकता. आता अशा पद्धतीने आपल्याला सर्वच तळून घ्यायचे. असं लालसर भाजले पाहिजे हे. पाहू शकता सर्वच तळून घेतलेले. आता पाक करून पाकात टाकलेला आहे. पाहू शकता किती छान पद्धतीने आपण गुलाबजामुन तयार केलेले आहेत. तर आता तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की सांगायचे आणि मगाच्या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला आता देणार आहे. तर आमच्या घरी मी खवा बनवला होता. मग विचार केला की या खव्यापासून काय बनवायचं. मग घरचे बोलले की गुलाबजामुन बनव, म्हणून मी याचे गुलाबजामुन बनवलेत. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट करा.